नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज बनवणारे मस्त भेंडीची भाजी. आपण दरवेळेस भेंडीची भाजी बनवतो तर एखाद्या वेळेस ती चिकट होऊन जाते. चिकट न होता अशी आपल्याला आज मस्त भेंडीची भाजी बनवायची. आणि बघा इकडे मी छान अशी कवळी भेंडी घेतलेली आहे, मस्त एकदम छान अशी क्वालिटी भेंडीची. आणि आता आपल्याला हिला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि चिरून घ्यायची. तर बघा इकडे मी धुवून घेतली होती तिला आणि एका कॉटनच्या कपड्याने पुसून घेतलेली होती. आणि आता बघा अशी बारीक कट करून घेतलेली मी, तुम्ही तुमच्या आवडीनुसारच कट करा. तर आता इकडे मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये आपल्याला आपल्या आवडीनुसार तेल टाकायचे. तर मी इथं दोन पळ्या तेल घेणार आहे. तेल छान असं गरम करून घ्यायचं आहे. तर आता आपण याच्यामध्ये मोहरी टाकणार आहोत. अगोदर मोहरी, जिरं, तर मी अंदाजे घेतलेले सगळं साहित्य. मोहरी आणि जिरं टाकलेले तर नॉर्मल असं तेल गरम झालेलं आहे. आणि आता याच्यामध्ये लसूण टाकायचं आहे. तर लसूण बघा मी असे छोटे छोटे काप करून घेतले होते, कट करून घेतलेला होता. आता एक मिनटं छान असं तळून घ्यायचं आहे लस लसूणसुद्धा. तर छान असा रंग चेंज झाल्यावर त्याच्यात आपल्याला मसाले वगैरे ॲड करायचे आहेत. तर मी छान अशी झणझणीत भेंडीची भाजी बनवणार आहे आणि छान अशी टिफिनसाठी आपण टिफिनला सुद्धा ही भाजी घेऊन जाऊ शकतो. अशी मस्त सुकी भाजी बनवणार आहे आणि चिकट न होता अशी करायची. तर इथं बघा मी अर्धा चम्मच धना पावडर घेतलेली आहे, एक चम्मच लाल तिखट, अर्धा चम्मच मसाला घेतला आहे मी घरगुती मसाला. आणि आता याच्यामध्ये भेंडी टाकायची आता. आणि मी बघा असं छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि मस्त झणझणीत करायची, तिखट करायची थोडी, म्हणून मी थोडंसं तिखट जास्त वापरलेलं आहे. आता भेंडी टाकायची आणि गॅस एकदम मीडियम ठेवायचा आहे, कमी जास्त फुल नाही करायचा. जर जास्त फुल जर राहिला गॅस तर तिखट बळू शकतो, म्हणून एकदम कमी ठेवायचा आहे गॅस. आता छान असं मिक्स करून घ्यायची. तर अशी छान अशी मिक्स करून घ्यायची मस्त आणि कमी गॅसवरती छान अशी शिजवून घ्यायची. भरपूर महिलांचे मला मेसेज आले होते आणि त्यांनी मला क कमेंट केला की ताई आम्ही ज्यावेळेस भेंडीची भाजी बनवतो ती चिकट होते, तर तुम्ही तीसुद्धा रेसिपी दाखवा. तर त्याचं कारण असं की आपण ज्यावेळेस भेंडी तिखट टाकल्यानंतर आपण टाकतो आणि लगेचच त्याच्यामध्ये आपण मीठ वगैरे जर ॲड केलं तर त्याच्यामुळे सुद्धा भेंडी चिकट होऊ शकते. आणि समजा आपण त्याच्यावर जर झाकण ठेवलं कढईवरती तर झाकण ठेवल्यामुळे सुद्धा भेंडी चिकट होऊ शकते. म्हणून आपण कधी पण झाकण ठेवायचं नाही कढईवरती. तर बघा छान अशी भेंडी शिजलेली आहे, मस्त कलर बघू शकता तुम्ही, छान असा कलर आलेला आहे. आणि मी त्यात मीठ वगैरे अजून ॲड केलेलं नाही आहे आणि झाकण पण मी बिलकुल ठेवलेलं नव्हतं. तर आता आपल्याला मीठ ॲड करायचं आहे आपल्या आवडीनुसार. आणि आता याच्यात कोथिंबीर. तर छान आता परत मिक्स करून घेते आणि काही जास्त वेळ लागला आणि पाच मिनिटात भाजी तयार झालेली. आणि बघू शकता तुम्ही बिलकुल चिकट झालेली नाही आहे, छान अशी मोकळी झालेली मस्त. तर मी मीठ टाकल्या परत सुद्धा अजून एक मिनटं कमी गॅसवरती शिजवून घेते अजून. तर तुम्ही सुद्धा अशीच पद्धत वापरा. तर आपली भेंडीची भाजी तयार झालेली आहे, एकच नंबर भाजी तयार झालेली आहे. आणि मी तुम्हाला आता एका प्लेटमध्ये काढून दाखवते. तर बघू शकता मी बिलकुल चिकट झालेली नाही, पूर्ण अशी मोकळी मोकळी झालेली आहे. तर आपण ही भाजी टिफिनसाठी सुद्धा वापरू शकतो किंवा घरी नाश्त्याला सुद्धा आपण केव्हाही खाऊ शकतो अशी भेंडीची भाजी. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटू, तोपर्यंत धन्यवाद.